हॅलो फ्रेंड्स, मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत करते. चला तर मग आज पावभाजीची रेसिपी दाखवते मी तुम्हाला. आम्हाला करणं होती 30 ते 35 लोकांसाठी पावभाजी. पहिले मी पूर्ण भाजी, त्याच्यामध्ये गोबी, शिमला मिरची, गाजर, वटाणे सर्व आपलं कट कट करून घ्यायचं आणि कुकरमध्ये उकडून घ्यायचं. उकडल्यानंतर त्याला मॅशेस करत होती मी, मॅश करत होती तर ताई तोपर्यंत भाजीला फोडणी देतात. त्यांनी बटर टाकले, 2 अमूल बटरचे पाकिट त्याच्यामध्ये टाकले, थोडंसं तेल, मस्त गरम होऊ द्यायचं ते अमूल बटर आणि थोडंसं तेल मस्त. आता ते मस्त मस्त झाल्यानंतर त्याला गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकलं आम्ही जिरं. ताईने जिरं टाकलं. जिरं टाकल्यानंतर मस्त जिरं होऊ दिलं. आता त्याच्यामध्ये टाकला कांदा. कांदा 4 ते 5 कांदे घ्यायचे, 2-3 टोमॅटो घ्यायचे. आपल्या पावभाजीला जे जे आपल्याला पाहिजे, गोबी, शिमला मिरची आणि गाजर सर्व ॲड करू. हे लसण अद्रकची पेस्ट, लसण अद्रकची पेस्ट मस्त टाकायची आणि ते पण उद्याची तेलामध्ये टाकली तर उडते, म्हणून आम्ही कांदा जाऊ दिला पहिले अगोदर. कांदा होऊ दिल्यानंतर मग लसण अद्रकची पेस्ट होती, तिला 2-3 मिनटं होऊ दिलं आणि आता टाकलं टोमॅटो. आता टोमॅटो मस्त मॅश होऊ द्यायचं, मस्त शिजू द्यायचं. शिजायसाठी थोडंसं मीठ टाकलं म्हणजे जेणेकरून पटकन होईल. ते झाल्यानंतर मग आम्ही टाकली लाल मिरची. मस्त होऊ द्यायचं. मी पटापटा रेसिपी दाखवते कारण खूप मोठा व्हिडिओ होणार होता, म्हणून मी स्पीडमध्ये पटकन दाखवते. मग ते होऊ दिल्यानंतर लाल मिरची टाकली. आता हा पावभाजी मसाला टाकला पूर्ण. पावभाजी मसाला टाकल्यानंतर मस्त त्याला होऊ द्यायचा. आता थोडंसं पाणी टाकून त्याच्यामध्ये थोडं पाणी पाणी टाकून शिजवायचा थोडासा, 5-1 मिनटं तरी शिजवायचा चांगला, जेणेकरून मस्त मसाला शिजेल. आता त्याच्यामध्ये आपण दुसरे मसाले ॲड करू. हे बघा, मी खडा मसाला ॲड करते, पावभाजी आपला गरम मसाला एव्हरेस्टचा ॲड करते थोडासा, मस्त मसाला थोडे. हे बघा, एव्हरेस्टचा मसाला ॲड केला, थोडासा गरम मसाला ॲड केला. हे बघा, ताई थोडं पाणी टाकू टाकू शिजवत आहे त्याला, म्हणजे जेणेकरून आपला मसाला मस्त शिजेल. कारण मी स्पीडमध्ये दाखवले कारण खूप मोठा व्हिडिओ होणार होता, म्हणून मी स्पीडमध्ये दाखवते तुम्हाला. आपल्याला जे जे आवडते भाजी ते ते ॲड करायचं मस्त. हे बघा, मसाला बी झाला. आता हे मॅश केलेलं आपलं पूर्ण पावभाजीचं ते मी त्याच्यामध्ये ॲड करते. हे बघा, पूर्ण ॲड करते. मस्त ताईनं बनवली पूर्ण भाजी, मी फक्त थोडी मदत केली. हे बघा, आता पूर्ण पावभाजी मस्त ॲड केली. त्याच्यामध्ये गाजर, गोबी, वटाणे सर्व होतं, शिमला मिरची सर्व मस्त कट करून आम्ही शिजवलं होतं. नंतर मॅश केलं होतं. मॅश करताना मी दाखवलं तुम्हाला. मस्त खूप जणांची भाजी होती, 30 ते 35 लोकांची. तर मग पटापट करणं पडलं. खूप मोठा व्हिडिओ झाला होता, म्हणून मी तुम्हाला आता स्पीडमध्ये दाखवते. आता थोडं त्याच्यामध्ये पाणी ॲड करून मस्त आपण आता शिजून घेऊ. हे बघा, मस्त शिजून घ्यायची. हे बघा, 30 ते 35 लोकांसाठी बनवली भाजी. एकदम सोप्या पद्धतीने बनवली आणि खूप टेस्टी झाली होती भाजी. मुलांना तर इतकी आवडली होती, खूप मस्त खाल्ली होती मुलांना पण पावभाजी. मॅश करायचं थोडंसं बाकी होतं गोबी, तर मी हातानं थोडंसं मॅश करून घेतलं त्याला. हे बघा, आता टाकलं शेवटी कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यानंतर मस्त मिक्स करून घेतलं मी. हे बघा, मस्त. आता मीठ टाकते मी, जसं आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं. आपल्याला जसं मीठ लागलं तसं चवीनुसार मीठ टाकायचं आणि परत एकदा फिरवायचं आणि होऊ द्यायचं. हे झाली आपली पावभाजी, मस्त टेस्टी झाली होती. तुम्ही पण करून बघा एकदम सोप्या पद्धतीने. सर्वांनाच येते पावभाजी करता, असं काही नाही की कोणाला येत नाही, पण कोणाची वेगवेगळी पद्धत असते. आम्ही या पद्धतीने बनवता आणि बड्डेसाठी मुलांसाठी बनवणं होती, तर थोडी तिखट कमीच बनवली आम्ही. तिखट म्हणजे मुलं तिखट खाता नाही, तर तिखट कमीच बनवली. आवडली का माझी पावभाजी? हे बघा, थोडासा कलर ॲड केला लाल यासाठी. हे बघा, खूप टेस्टी भाजी बनवली होती ताईने, खूप टेस्टी झाली होती. आवडली का नक्की कमेंट करून सांगा. आणि खूप टेस्टी तुम्ही पण बनवून बघा पावभाजी, खूप टेस्टी झाली होती. चला तर मग माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आवडली तर नक्की करून बघा आणि सबस्क्राईब.